मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा शीर्षक आहे सोशल मीडियावर अधिक लाईक्स मिळवण्याचे तंत्र. काय ते बघूया. आधुनिक युवा पिढी सोशल मीडियावर जास्त वेळ व्यतीत करीत असते. ते त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर जे काही अपलोड करीत असतात त्याला किती लाईक्स, कमेंट्स मिळाली हे पाहण्यासाठी वारंवार स्वतःचे अकाउंट तपासत असतात. <laughs> जर त्यांना अपेक्षेपेक्षा कमी लाईक्स मिळाल्या तर ते निराश होतात. त्यांना मिळणाऱ्या प्रतिसादावरून त्यांच्या फॅन फॉलोअरची संख्या निश्चित होत असते. महत्त्वाची गोष्ट ही आहे की प्रत्येक लोकांना लाखोच्या संख्येने लाईक्स मिळत असतात, तर कितीकांना हजारो किंवा शतकांनीच संतोष मानावा लागतो. पण ते नेहमी हाच विचार करीत असतात की जास्त लाईक्स कशा प्रकारे मिळवावीत. त्यांच्या या प्रश्नाचे उत्तर नुकत्याच झालेल्या एका अभ्यासावरून मिळू शकते. काही काळापूर्वी हाती आलेल्या एका अभ्यासावरून कुणी आणि कशा प्रकारे जास्त लाईक्स मिळत असतात ते शोधून काढण्यात आले होते. संशोधकांनी याविषयी माहिती देण्यात म्हटले होते की सोशल मीडियावर फोटो ठेवणे आता फार सामान्य बाब होऊन गेली आहे. म्हणून मग फोटोच्या जागी व्हिडिओ जास्त ठेवावेत. फोटोच्या जागी व्हिडिओ जास्त ठेवावेत. जर फोटो ठेवाल तरी तुमच्या एकट्याचा फोटो ठेवण्याऐवजी कुठल्या तरी इव्हेंटचे फोटो अपलोड करावेत. अरे वा, कुठल्या तरी इव्हेंटचे फोटो अपलोड करावेत. ते पाहायला लोकांना जास्त रस वाटतो किंवा असतो. परिणामी ते जास्त लाईक्स करतील. परिणामी ते जास्त लाईक करतील. संबंधित अभ्यासानुसार सिंगल फोटोपेक्षा एखाद्या इव्हेंट्स फंक्शनच्या फोटोंना 2.2% जास्त लाईक्स मिळतात आणि व्हिडिओवर 21.2% जास्त लाईक्स मिळत असतात. Very good. आज युवा किंवा युवतींमध्ये जास्त वाचण्याचा विनय राहिलेला नाही. म्हणून तुमचा फोटो किंवा व्हिडिओ कॅप्शन कमीत कमी शब्दात लिहा. Very good.
अभ्यासात नमूद केलेले होते की 31% लोकांनी 300 शब्दाऐवजी दीर्घ कॅप्शन लिहिलेली होती. अभ्यासात नमूद केलेले होते की 31% लोकांनी 300 शब्दाएवढी दीर्घ कॅप्शन लिहिली होती. परंतु 1 ते 50 शब्दात स्वतःच्या फोटोचे, व्हिडिओचे वर्णन करणाऱ्यांना जास्त लाईक्स मिळाल्या होत्या. अरे वा! सोशल मीडिया युजर्समध्ये अजूनही इमोजीच्या वापरासाठी पुरती जागृती आलेली नाही. संबंधित अभ्यासानुसार 54.9% लोकांनी स्वतःच्या पोस्टमध्ये इमोजीचा वापर बिलकुल केलेला नव्हता. परंतु कॅप्शनच्या शेवटच्या भागात ज्यांनी कमीत कमी तीन एक इमोजी ठेवल्या होत्या त्यांना जास्त लाईक्स मिळालेल्या होत्या. अरे वा! आठवड्यादरम्यान लोक कामात जास्त व्यस्त असल्याने सोशल मीडियावर कमीत कमी वेळ व्यतीत करत असतात. परिणामी त्यांच्या लाईकच्या संख्या मर्यादित राहत असतात. जिथे वीकेंडमध्ये लोक सोशल मीडियावर जास्त वेळ व्यतीत करत असल्याने लाईक्समध्येही वाढ होते. म्हणून जर तुमच्या जास्त लाईक्स मिळवायचे असतील तर तुमचे फोटो, व्हिडिओ वीकेंडमध्ये पोस्ट करावे. अरे वा! सोशल मीडिया युजर्सला जास्त करून हॅशटॅग ठेवण्याची सवय पडलेली आहे. परंतु प्रमाणात कमी किंवा अजिबात हॅशटॅग ठेवणाऱ्याला जास्त लाईक्स मिळाल्या असल्याचे संबंधित अभ्यासात सांगण्यात आलेले होते. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.